दहीहंडीची पंढरी ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहरातील प्रसिद्ध अशी आमदार ravindra phatak आयोजित संकल्प प्रतिष्ठान दहीहंडी यंदाही मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. दहीकालाच्या पूर्वसंध्येला संकल्प प्रतिष्ठान सेलिब्रिटी हंडी लाडक्या बहिणींनी फोडली. हास्य जत्रेमधील हास्य कलाकार चेतना भट आणि शिवतेज महिला गोविंदा पथकानं ही दहीहंडी फोडलेली आहे. आपण हे दृश्य पाहतोय. दरम्यान आमदार ravindra phatak यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम कोळी यांनी, पाहूयात.
दहीकालाच्या पूर्वसंध्येला संकल्प प्रतिष्ठानची दहीहंडी जी आहे ती मराठी सिने कलाकारांनी फोडलेली आहे. पण पाहिलं तर मोठ्या उत्साहामध्ये दहीकाला उत्सवाच्या पूर्वसंध्येला जी आहे ती संकल्प प्रतिष्ठानची दहीहंडी जी आहे ते मराठी हास्य जत्रेमधील सुप्रसिद्ध कलाकार चेतना भट हिने जी आहे ती फोडलेली आहे. माझ्यासोबत खुद चेतना भट आहेत. अ, ताई, काय सांगशील, अ, हास्य जत्रेमधील हंडी असेल किंवा संकल्पाची हंडी असेल, तू आज प्रत्यक्षात फोडलेली आहेस?
हो, पहिल्यांदाच हा प्रयत्न मी केला आणि मला खूप भारी वाटलं. एवढी मानाची हंडी फोडण्याचा मान मला मिळाला, महिलांची हंडी फोडण्याचा मान मला मिळाला, सो मला खूप भारी वाटतंय आणि संकल्प प्रतिष्ठान आणि साहेबांना याबद्दल खूप खूप धन्यवाद.
प्रमाणे यंदाही दहीकाला उत्सव जो आहे तो मोठ्या उत्साहात साजरा होतोच, परंतु आजच्या पूर्वसंध्येला जे आहे ते सेलिब्रिटी हंडी दरवर्षीप्रमाणे यंदा फोडलेली आहे.
नाही, आम्हाला यंदा सेलिब्रिटी हंडी फोडण्याचा मान आम्ही महिलांना दिला. त्याच्यामध्ये आज सेलिब्रिटीमध्ये हास्य जत्राच्या फेमस चेतना भट यांना संधी मिळालेली आहे, त्यांनी यांना दिले. त्याचबरोबर शिवतेज मित्रमंडळ आमचा ठाण्याचा आहे गोविंदा पथक, त्यांनी सपोर्ट करून तो दहीहंडीचं फोडलेलीच आहे. आता मध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या महिलांना सिंदूरची सिंदूरचं ऑपरेशनची जबाबदारी दिली होती पाकिस्तान हिंदुस्थानची, त्या महिलाच होत्या. म्हणून आम्ही पण असं वाटलं की या महिलांना प्राधान्य देण्यामध्ये महिला पण पुढे आहेत, कुठेही अग्रसर पाठी नाही, ह्या संकल्प प्रतिष्ठानची.
आज दहीकालाच्या पूर्वसंध्येला आपण पाहिलं तर सेलिब्रिटी हंडी देखील या ठिकाणी आज संकल्प प्रतिष्ठानची महिलांनी एकंदरीत फोडलेली आहे. Shubham Koli, Zee Media, Thane.
Zee चोवीस तास.